आशा इथं चाबी ठेवली होती मी.
हा तिथंच तर आहे, त्या डब्याच्या मागे आहे ना, ते फेसवॉशच्या मागे तिथं.
इकडे काले टाकली ग, समोर ठेवत जाणार.
हा ते मग लकी बसला खेळत, <laughs> त्यानं ठेवली, माझं लक्षच आहे म्हणून मी त्याला म्हटले मी बेटा समोर ठेव, बाबाला दिसणार नाही. ते त्यानं खेळली खेळली आणि टाकली तिथं. गाडी नेता का मग?
हो ऊन खूप आहे, गाडीच नाही नेतो.
नाही तुम्ही म्हणत होते ना काही गाडीची सर्व्हिसिंग करावं लागते, मग तशीच नेता का मग? तुम्ही तर म्हणा का काही ब्रेकचा प्रॉब्लेम येऊन राहिला, काही होऊन राहिलं, हा तर जाऊ द्या ना, जा ना आजचे दिवस, हा टॅक्सीने वगैरे जा, गाडी दुरुस्तीलाच टाका ना.
नाही नाही एवढं काही नाही, ते काय नाही आहे. मी तिकडेच पाहतो ना, आमच्या कंपनीच्या बाहेर एक गॅरेज आहे, पाहतो तिथं विचारे दाखवीन. पण ते दाखवलं होतं मी ते आपल्या नेहमीच्या गॅरेजवाल्याला, तो म्हणे दोन दिवस ठेवा लागेल म्हणे. म्हटलं आता आई बाबा येला गाडी काय ठेवा म्हणून नाही ठेवली. त्यांना तात्पुरती दिलं दुरुस्त करून.
हो का, पायजा बापा गाडीचं काम आहे ना, कसं दुरुस्तीचं बरं, टॅक्सीने जाता येते आपल्याला, त्यात काय आहे. हा बरं मी काय म्हटलं, तुम्ही का मला तीनच हजार दिले, मला आणखी हजार एक रुपये द्या ना. आता कसं का तंतोतंतच होत असते का सगळं? समजा आता जर साडीचं पंधराशेची तिनं पसंत केली तर मग कमी का म्हणून हजारच आहेत असं नाही ना. आईसाठी बाबा आणि रंजनासाठी म्हटलं हा तर समजा कमी जास्त असो. आणि ते घरी पण मला आणायचे आहेत ना, सोफ्याचे कवर आणते म्हटलं.
अं, सोफ्याची कवर राहू दे आता, अर्जंट नाही ते, नंतर पाहता येते कधी. तू हे कपडेच घेऊन घे. बरं मी देतो हजार रुपये आणखी. तुम्ही फक्त हे बघ बाया बायाच घेऊन या. लकीले आणि बाबाला मी संध्याकाळी नेले तर नेऊ नको सांगू, ऊन आहे, ऊन खूप आहे, तुम्ही इकडे टॅक्सीने जाणार. हा उन्हात काही नेऊ नको लेकराईले, श्रावणीले बाबाले लकीले घरीच राहू देजो. पण तुम्ही तिघी जणी जा, तुमचं घेऊन या संध्याकाळी. मग मी बाबाले लकीले श्रावणीले नेईन आणि त्यांच्या त्यांच्या पसंतीने घेऊन देईन.
बरं चालते ना मग, ठीक आहे मग, मग होते माझं तीन मध्ये होईल मग, राहू द्या मग.
ते बचत बँक मधले काढणं काही असतीलच ना अंदर, तांदूळाच्या डब्यात, साखरेच्या डब्यात, तुरीच्या डाळीत, हा साडीच्या खडीत, कुठे ना कुठं निघतातच. हा हजार रुपये निघेले काय आहे.
<laughs> अरे बाबा काढले ना ते, काल तुम्हाला दिले नाहीत का? अंदरचेच काढले.
नाही ते वरवरचे होत नाही, अजून अंदरचे डीप डीप मधले तुझ्याजवळ असतातच माहिती आहे मला. तू पहिल्या पहिल्या झटक्यात तू असे वरचे देतो फक्त, हा म्हणजे अंदरचे काढतच नाहीस.
<laughs> अंदर बिंदर काही नाही, ते तेवढेच होते आणि सगळे दिले मी, दीड हजार दिले तुम्हाला काढून. आता काय असणार आहे माझ्याजवळ बेल, मला का नोकरी आहे का पगार भेटते का मला? हा म्हणून माझा दर महिन्याचा पगार जमा होते, सगळे दिले मी तुम्हाला काढून. होता अंदर बिंदर काही नाही, माझ्याजवळ अपेक्षा ठेवू नका आता.
<laughs> राहू दे राहू दे, असू दे, अडी अडचणीला कामातच येतात. बरं मी देतो हजार रुपये, जा तू घेऊन ये, त्यांच्या पसंतीने घे. हा रंजनाला काही म्हणू नको, तिला त्याच्या पसंतीने घेऊ दे, कशी घेऊन केवढ्याची घेऊ. हा
हो मला काय तेवढं समजत नाही का? <laughs> तिच्या मनानच घेतो.
आता बोल व्यवस्थित बोलून राहिली.
नाही तर काय तर काहीतरी आहे ते लहान लेकासारखी, लहान लेकासारखी भांडणं करते, लहान लेकासारखी स्वतः ताई ताई करून हिंडते मागे मग. <laughs> तिच्या नाही मी कुठे नादी लागतो तिच्या.
Thank you आशा. कसं ती घरी आली तर तर भारी तिनं काही म्हटलं तर तू काही म्हटलं तर मग वाद वाढला असता. आई बाबाला चांगलं नसतं वाढलं. हा आई बाबा आता एवढ्या यानं आले, हा अं, चांगलं झालं तू ते मिटवून टाकलं.
काही बोलता का काही? त्या रंजनाच्या नादी लागून का मी काही बाबाला थोडी दुखवणार आहे. ते एवढ्या हौशीनं आले पोराच्या घरी, मग आठ दहा दिवस ते खुश राहतील. काय इथं काय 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 भांडणं करायला आले काय? मी काय एवढे मूर्ख थोडी आहे की एवढ्या दिवसानं आले ते. ते हरी काय कौतुक आहे की आपल्या पोराचं एवढं घर झालं बा म्हणून ते पाहायला आले. आणि त्याच्यासमोर का मी काय भांडणं करणार आहे का? रंजनाला कुठे डोकं आहे? मी करते बरोबर सगळं ऍडजस्ट. रंजनाला कसं हँडल करावं लागते मला बरोबर माहिती आहे. मी नेते तिला आज कपडे गिपडे घ्यायला, खुश होते मग ते.
गुणाची ग माझी बाय, लेच गोड आहे माझी बायको. काढ ना अंदरची काढ जरा पाय आता. आ, कुठे आहेत? मला वाटते दिवाणमध्ये तर नाहीत. दिवाणमधून निघू शकतात दोनशे चारशे तर कसे निघतात.
<laughs> किती मस्का लावला तरी नाहीतच ना बाबा, अंदर नाहीतच ना. सगळे दिले मी, एक रुपया नाही माझ्याजवळ आता. भाजी घ्यायला पैसे नाहीत माझ्याजवळ आता. <laughs> मस्का लावू नका, जा तुम्हाला उशीर होऊन राहिला आणि पैसे द्या मला.
जाऊ दे बा आता एवढा मस्का लावून तुला गुणाची बायको म्हटलं तरी देत नाहीस. जाऊ दे बा आता जशी असली तशी. आता काय आता या वयात कुठे मी वाद घालू? हा जशी आहेस तशी बरी आहेस. देतो हजार रुपये.
बाई बाई काय साजरी दिसते बाई फळायची टोपली. फळाई बघ तर बोले टोपलीच लय आवडली बाई, लय सुंदर दिसते बाई. केवढ्याची घेतली काय सांगा असा बाई ना? मोय भारी बदक आहे ना बाई. बाई नेल दिसते बाई हे, असं वाटते बाई दुरून जसे काही काही लाकडाचीच आहे, पण बाई लाकडाची नाही बाई, हे न्यारीच आहे बाई. व माय तर प्लास्टिकची दिसते का? नाही व माय, <laughs> प्लास्टिकची नाही बाई, हे न्यारीच आहे बाई, पण लय सुंदर दिसू राहिली बाई. मागाच्यासाठी बी घ्यायला होतं बाई आशा बाईले, आमच्यासाठी नाही घेत असं साजरं साजरं सामान, स्वतःसाठी बावर कशी घेते? आणि म्हणलं की मग फुकते म्हणते की रंजना अशी म्हणते आणि रंजना तशी म्हणते. मग आता एक टोपली घेतली तर त्या ठिकाणी दोन घ्यायला लागत होत्या, एक माझ्यासाठी आणि एक त्याच्यासाठी. काय बाई साजरे अंगूर दिसून राहिले व टप्पोरे, जरसे खाऊ खाऊ दोन चार. रंजना हा का का काय काय म्हटलं? फळं खात होती का? खा ना मग, खा ना. अगं काही नाही, मी म्हणत होते तुला की चल आपण बाहेर जाऊ, थोडंसं काही सामान आणू ना, तुझ्यासाठी पण साडी घे. नाही मला का आले बाई बाई, मला का आले साडी? फळ नव्हती खाऊ राहिली मी, मला आवडत नाहीत ना. तुम्हाला तर मगाच चांगलं मी, मला आवडत नाहीत काही. मा घरी तर ती एक खट्टा एक डावतो ते ना अंगुराची पेटीच आणली होती बाई, एवढं मोठं आणलं होतं, पंधरा किलो होती त्याच्यात. आशा बाई एक अंगूर खाल्लं शिंगण्या तर सांगा मा पुढे घेऊन येत प्लेट भरू भरू. ह धुवून आणत खाणं खाणं, पण म्या हात लावला असेल तर मला आवडतच नाही ना. <laughs> मला लहानपणी मा बाबाचा मळाच होता ना अंगुराचा, <laughs> हे समदे फळ आमच्या मळ्यातच. ओ my बाई, सारे मजूर असे गमिलेच्या गमिले भरू भरून येत जाय. आम्ही माय सडत पण कोणी खात नाही जात जाय. <laughs> मला आवडत नाही काही त्याच्याच्यानं, लय खायला ना मी हो मन भरलं मला, म्हणून मला आवडतच नाही. हो का, तुझ्या बाबांचा मळा पण होता का? हो का, मला नाही माहिती. तुम्हाला कसं माहित असणार आहे, मा लहानपणी होता ना. <laughs> अशा बाईला काय माहित नाही मा बाबाच्या घरचं काय बाई. मला सांगता सांगता बाई कुकडी सांगतो बाई, मी लयच बाई हाकतो निरा. सांगताना जरा विचार करा माणसानं, ध्यानच नाही मला. अशा बाईला तर समजाच माहित आहे मा बाबाच्या घरचं, पण ते काय पट्ट्या सोळ्याची सवय पडली ना. <laughs> धरली पुळी की लावली सोडली, धरली पुळी की सोडली. बरोबर आहे, तुम्हाला माहित नाही मा लहानपणी मी लहान होती की नाही, आपल्या श्रावणीपेक्षा लय लहान तावागती होता ना. हो का, मग मग काय झालं, मग मा मा बाबाच्या होत ना जात जाय ना. आणि आम्ही खाऊ खाऊ इटलंही होतो ना माय बाई, किती खाऊ. <laughs> माय बाबा इकत ना जात जाय तो बंद्या गावात आमच्याच घरचे फळ. <laughs> लय काव झालता मग समध्या गावाचा, उठसूट लोक मळ्यातच येत जाय, फुकट भेटी ना म्हणून. मग मा बाबाने काय केलं, एकखटा इकूनच टाकला, जाय तुला मुली इकूनच टाकला. रंजना काय म्हणू तुला आता मी. नाही असेल तुझ्या वडिलांचा मळा असेल, मला माहिती नाही. तू लहान होती तेव्हा होता का? हो का. आई रंजनाच्या गोष्टी जर ऐकल्या ना तर पोटच भरते, दिवसभर नाही महिनाभर जेवा लागत नाही, इतक्या तर फकांड्या हाणते. मला काय माहित नाही हिच्या वडिलांच्या घरचं, काही सांगते निरा. वडिलांचा मळाही होता आणि लोक गाव फुकटी खाय. धन्य बाई, खरं ना पुळ्या सोळा होता आमच्या रंजनासारख्याच. आशा बाई मले बाहेर कुठे नेऊन राहिले ते तुम्ही, चला ना मग. आम्ही गाडीत बसून आलो ता ती पाहिलं, बोलल्या बिल्डिंग बिल्डिंग आहेत बाई मोठ्याच्या मोठ्या, आणि ऐकलंय होतं मग बनवलंय साजरं बनवलंय साजरं. चला ना मग, कुठे फिरायला चाललो का आपण? आ हो फिरायला म्हणजे कसं आता म्हटलं काही घेऊन येऊ, हा लकीसाठी ड्रेस आणू, तुझ्यासाठी साडी, आईसाठी, आणि बाहेरच जेवण करून येऊ. नाही तर मग काही खायचं असेल तर काही खाऊन घ्या, नाही तर जेवायचं असेल तर जेवू आपण. पाहू आता काय ठरते तसं. हा नाही ना, जेवायचं जाऊ दे, खाता येते ना <laughs> मस्त काही काही. मला काल साडी घेता हो माय, मला काही साडीची गरज नाही, माझं तर अलमारी भरेल आहे, तुम्हाला तर माहित आहे, मला घालायची हौस नाही म्हणून. <laughs> अलमारी भरली माई, अलमारी उघडली की बद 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 साड्यात पडतात खाली. <laughs> लकीची तर बाबा तर म्हणतात दुकान टाक, लय मोठे पैसे कमावशील. <laughs> मला साडी नाही पाहिजे.
अगं घे ना मग एखादी त्या दुकानात विकायला आणखी एक शिल्लक. चल आवर पटपट जाऊया. आशा बाईनं मले टोमना मारला का चांगलं म्हटलं. सोड पिच्चा मुलशाक अंगूर खातो बाई, मन गेलं. भले साजरे दिसून राहिले ताजे ताजे. मला लहानपणी भले अंगूर आवडत बाई, <laughs> अजूनही मला लय आवडतात. तसं मला समजाच आवडती. काय बाई असं वाटते हे खाव का ते खा, काय साजरे दिसून राहिलं व. काय सांग आशा बाईला म्हणलंच नाही टोपली कुठून घेतली, मी घेऊ घेऊ का म्हणून. मनात काय लागते, जाच्या वक्ती घेऊन जाईन. काय का लोकांचं घर आहे का आपलंच घर आहे? आता वय बाई एवढं मोठं दुकान, समजा होलसेलचाच माल आहे वाटते बाई. होलसेलच्या दुकानात बरं आणलं बाई आशा बाईनं. होलसेल वाला लय भाव करते, मग एकाच्या ठिकाणी मी दोन साड्या घेतो. आपलंच वय का लोकांच्या घरी आहे का आशा बाईले काय <laughs> पैशात खेळतात. मी बी आता चार पाच साड्या उचलतोच आशाबाईच्या अंग.
या आई, काय पाहायचं?
<laughs> काय भैताळ माणूस आहे बाई, आता साडीच्या दुकानात येऊन का कोणी पिक्चर पाहिन काय? <laughs> तुम्हाला बी जोग आवडते का? मी तर लय करतो. <laughs> फुटाणे द्याय फुटाणे, साडीच्या दुकानात फुटाणे केले ठेवले की काय तुम्ही? <laughs> आता साडीच्या दुकानात साडीच घेईन ना मी. <laughs> तुम्ही साडी दाखवणार रे वा का?
अ, हो हो हो. नाही ताई, इथं म्हणजे साड्या मिळतात, dress, one piece, dress material, सर्व प्रकारचे लेडीज दुकान म्हणजे स- सामान मिळते ताई, म्हणून विचारलं मी तुम्हाला. म्हणजे नऊवारीपासनं पैठणी, सहावारी ड्रेस, मुलींचे ड्रेस, असं सर सर्वच प्रकार आहेत ना.
असं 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 म्हणजे असं म्हणा ना, होलसेल आहे <laughs> आमच्या जळगावात बी असंच होलसेल आहे एक. हो लय मोठा आहे बाबा. पण माहित आहे का तोतून ना हे चिल्लर चाललर हे खुर्दा ऐकणारे असतात की नाही साड्या, तोतून घेतात ना लय डिस्काउंटात भेटतात. आणि इकडे येऊन मग बापा दुप्पट नाही विकतात. मा माहेर होय ना ती. मी तशी अकोल्याची सासर. <laughs> तुम्ही कोण्या गावाचे म्हणा भाऊ? आशा भय बाई पुढे हे लागली आपली बसरी बच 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 करेल.
हा, मी इथलाच आहे ताई. या ना, दाख काय साडी पाहायच्या का?
हो <laughs> साड्या पाहिले माझ्या जेठानीनं आणलं ना. तुम्हाला सांगायचंच राहिलं, आमच्या जळगावातलं होलसेल दुकान आहे. हो मा मायरात माय चुलय भाव चुलत भाव जोय ततूनच घेते ना समदा मालिकोत लय डिस्काउंटात घेते आणि इकडे येऊन टिप्पटच्या टिप्पटच्या इकते. मग योगा बारीनं दिवाळीच्या वक्ती म्हणलं जाऊ दे, दुसऱ्या दुकानातून आणा दुसऱ्याला पैसे द्यावा तर आपल्या भाव जाईल देवा म्हणलं पैसे. बाई शंभर रुपये कमी नाही केले तिनं मला, म्हणून उभार घेतले. अशा राहतात ते चिल्लर खुर्दा ऐकणारे. <laughs> मी होलसेल दुकानातच जातो भाऊ, त्याच्याशिवाय मला पटतच नाही. असं तसं माई चाळीस लय उप्पर आहे हो, हलका फुलका माया पसंतीच पडत नाही. माया साडी होऊन जाऊ नका. हे मी अशीच साडी घातली, आ, रेल्वेत बसून याच होतं इकडे याच होतं तर घातली त्याशी. माल्या लय माग मागाच्या साड्या राहतात हो, पाच सहा हजाराच्या खाली तर मी घरी नाही घालत साडी. <laughs> वदरल्या दाखवा वदरल्या. तशी माझ्या जटाने भले चंगटली आहे. चारशे पाचशेची साडी मग हातात ठेवून देईन, तुम्ही दाखवूच नका चारशे पाचशेची साडी, पाच हजाराच्या वदरच दाखवा. आ? <laughs> असं रंजना पहिले सेटिंग लावून राहिली दुकानवाल्यासोबत, तिला माहित नाही मी पण आशा आहे, तिला आशा दुकानात आणलं की तिथं पाच हजाराच्या वर साडीच नाहीये. आहे ना चोरावर मोर. तसं आमच्या देराण्या जेठाण्याचं ना तर तुम्हाला कसं वाटते आहे की नाही झक्कास? नजर न लागो म्हणून का टिक्का लावतो आम्ही दोघी जणी. <laughs> घेतो ना बाप्पा रंजनाला साडी, नाही तर म्हणेन की आशाबाईच्या घरी गेली साडीच नाही घेतली. आता कशी असो आपली बहीण असली अशी हे गाडगोंडी, आपण का तिला सोडलं असतं काय? आ? <laughs> देराणी आहे म्हणून काय तिचा राग करता, जाऊ द्या लहान म्हणून सोडून देतो मी तिले. रंजना हा आला का? तुम्ही गाडी लावायला गेलते ना, मी ते भाऊले सांगूनच राहिली स्वस्त्यातली सस्ती दाखव जा, लय महागातली नका दाखवू म्हणलं. <laughs> ना, मला तर घेणंच नाही, तुम्हाला तर मी घरीच नाही म्हटलं, मला जोड लय साड्या आहेत ना, <laughs> मला घेणंच नाही बा. अजूनही म्हणतो बाई मी तुम्हाला, मला साडी घेऊच नका ना, मला काही साडी नाही पाहिजे ना. आते बाईला विचारा माझ्याजवळ किती साड्या आहेत. मा बाबाच्या घरी गेली की माझ्या बाबा एक खट्टा मला पाच पाच दहा दहा साड्या घेतात. हो लय त्याच साड्या मला वर्षभर पुरतात, इकडे एक साडी घ्यायचं काम नाही पडत. लकीच्या बाबानं तर मी म्हणतो तीन वर्ष झाले का चार वर्ष झाले काय सांगा का त्याच्या उभार झाली, एक साडी नाही घेतली मला, कामच नाही पडत ना. <laughs> मा बाबाच्या घरी गेले की हे पा मा चुलत भाऊ साडी घेते, माय मोठे बाबा घेतात, लागे माय मावशी घेते, मा मामा घेते, माय आत्या घेते, आणि मा भाऊ घेते न्यारी, मा बाबा घेतात न्यारी, आणि याच्या बाबतीत माई आई पैसे देते न्यारी. <laughs> इतक्या साड्या येतात सांगा काय काम पडते मला साडीचं. म्हणून म्हणतो राहू दे, काही काम नाही मला साडीचं. आत्या पहिले घ्या एखादी, आता त्याले कोणी घेत नाही ना, जसं घरीच घेतात ते. आता मामा नसल्याच्यानं भाषीन गिशी विचारतात का फुयाले, तेले घ्या एखादी साडी, मला नका घेऊ राहू दे.
हा, तुमच्या सोबत आहेत का?
हो हो माझ्यासोबत आहे. हा, माझे सासूबाई आणि जाऊ आहे लहानी. चांगल्या साड्या दाखवा त्यांना.
हा या ताई.
या आई, मी इथं नेहमीच घेते ना साड्या, घ्यायच्या असल्या की ते ओळखीचेच आहेत थोडे. <laughs> या ये गं रंजना, तुला आवडते ती घे. ड्रेस पण आहे तिथं, हा? तुला ड्रेस घ्यायचे असले तर ड्रेस घे. <laughs> ड्रेस मग असं करतो, पाहतो ना काय पसंत पडते तर.
आई या तुम्ही तुमच्या पसंतीनं काढा. राहू दे ना माया, आता मी का कोणती पाहुणी हो का तुझ्या घरी आली आणि मला साडी घ्यायला लागते? हा, लेकाच्या घरी आल्यावर काय साडी घ्यायला लागते? काही करतो निरा चाल तू तू तर म्हणत की घरचं काही सामान घ्यायला लागते. त्या रंजनाला घे एक साडी म्हणलो की बाई. हा, मला काय काम आहे हो? ते काय पाहुणा आला घरी त्याला घेत असतात. हा, आणि मी का पाहुणी हो का माय? पोराचंच आहे, मला काय घ्यायला लागते? <laughs> तसं नाही आई, तुमच्या पोरानंच सांगितलं <laughs> आईले चांगली साडी घे. मग आता तर घ्या, पोरगा म्हणते म्हणून. <laughs> काय सा सचिन काही सांगते, तूच आहेस रिकामी फालतू त्याचा खर्च करतो आणि काय नाही. मला कुठेच जावं लागते साड्या सशस्त्र जमा राहतात आणि पडतात बाई. हा? <laughs> काय माय, चल आता आणले एवढा हौसेनं तर देतो पसंतीने घेऊन घे बाय. सस्तीच घे बाई, काही मागायचे नको घेऊ उगाच. लकीली घे साजरा ड्रेस. हा, कसं तो आला एवढा हौशी ना तर. हो आई, लकीलाही ड्रेस घेते, पण ती म्हणत मी लकीले, श्रावणीले आणि बाबाले संध्याकाळी घेऊन जाईन म्हणत. आता उन्हाचं कसं लेकरेल थकले असते ना उन्हाचे, म्हणून दिले आणलं नाही. हो हो चालते चालते. ये कितनी की है भैया जी? नहीं, इधर वाली नहीं, उधर उधर वाले में से इधर वाली. हाँ, उस उसके भी साइड इधर वाली, इधर वाली, मेरे तरफ वाली ना भैया. <laughs> हाँ, इधर वाली, इधर वाली. रंजना, ते भाऊ मराठीतच बोलतात ना, आतापर्यंत मराठीत बोलले ना, आता तू काय हिंदी लावून राहिली? तसं नसते आशाबाई, वट पडते. <laughs> भैया जी आप दिखा दो, दिखा, हाँ दिखा ना, वही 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 पीले पीले रंग वाली. <laughs> वो जो हल्दी वाला पीला होता है ना, उसमें से वो लेमन पीला होता है, लेमन लेमन, हाँ नींबू नींबू, हाँ वो वो वाला पीला रंग दिखा दो मुझे.